Audio Jungle. Audio Jungle.
Panvel येथील डोंगराचा पाडा येथे Deepak Fertilizers and Petrochemicals Corporation Limited यांच्या सी एस आर उपक्रमांतर्गत आणि ईशान्य फाउंडेशनच्या सहकार्याने आज दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आर्थिक वर्षातील चौथे त्वचारोग निदान व औषधोपचार शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिराचे उद्घाटन योगेश बोधे, महाव्यवस्थापक पी सी एल, गोमा म्हात्रे, माजी सरपंच देवीचा पाडा, मिलिंद कुमार झोडगे, मेडिकल ऑफिसर दीपक फर्टिलायझर्स आणि त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर लीला बोस यांच्या उपस्थितीत करण्यात आले. पालेखुर्द, देवीचा पाडा, डोंगराचा पाडा, खैरणे, तोंडरे, पडघे, कानपोली, वलभ आणि आसपासच्या गावांमधील गरज ओळखून दीपक फर्टिलायझर कंपनी दरवर्षी चार ते पाच शिबिरांचे आयोजन करते. यावर्षी आतापर्यंत झालेल्या शिबिरांमधून पाचशे चौतीसहून अधिक रुग्णांनी लाभ घेतला असून लोक आजारमुक्त झाल्याचे कंपनीने सांगितले. मुख्यतः महिला व बालक त्वचा रोगाने त्रस्त असून कामगार वर्गातील रुग्ण दवाखान्याचा खर्च पेलू शकत नसल्यामुळे या आजारांकडे दुर्लक्ष केले जाते. त्यामुळे कंपनीने या रुग्णांना मदत व्हावी म्हणून त्वचारोग निदान व औषधोपचार शिबिर राबवण्याचा निर्णय घेतला आहे, असे संदीप काकडे, सहाय्यक महाव्यवस्थापक सी एस आर आणि योगेश पाटील, प्रकल्प अधिकारी ईशान्य फाउंडेशन यांनी सांगितले. शिबिराचे नियोजन डॉक्टर सोनाली शेळके आणि डॉक्टर तेजाशी सोनजे यांनी केले.
दोन तीन वर्षापासनं आमच्या धोंगड्याच्या गा गावामध्ये दर शुक्रवारी या ठिकाणी गाडी येतो आणि गोरगरिबांना कुठल्याही प्रकारचा निधी न घेताना या ठिकाणी आमच्या या ठिकाणी बऱ्याचशा कामगार एरिया आहे, गोरगरीब आहेत, यांना त्याचा फायदा होतो. दीपक फर्टिलायझर कंपनीचं मॅनेजर वर्गाचं, त्यांच्या प्रोडक्शन वर्गाचं सर्वांचं अभिनंदन करतो की जो गरीबाला तुम्ही सुविधा देता. आज चामडी तज्ञ चाम मोफत रोग चिकित्सा या ठिकाणी शिबिर भरला जातोय. अनेक गावाहून लोक या ठिकाणी येतात, त्याचा फायदा घेतात. आमचे गोरगरीब त्याचा फायदा घेतात.
दीपक फर्टिलायझर हा ईशान्य फाउंडेशनच्या माध्यमातून जे काय आज गोरगरिबांची सेवा करत आहे, तर त्या ईशान्य फाउंडेशन आणि संपूर्ण टीम त्यांच्यासोबत अस- आ, वे- वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गोरगरिबांची जी सेवा करतात. आता सुद्धा सा शेठनी सांगितलं की बाबा दीपक फर्टिलायझर हे लाख मोलाचं काम करतोय, तर मी त्यांच्या माध्यमातून हेच सांगेन की तुम्ही जास्तीत जास्त ईशान्य फाउंडेशनच्या मार्फत होणारे हे काय शिबिर आहेत त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी फायदा घेऊन स्वतःचं आरोग्य कसं सुधारता येईल याचा विचार करावा. आणि या संपूर्ण ईशान्य फाउंडेशन टीमचं आमच्या सगळ्या काम कामगार अ, वर्गाच्या माध्यमातून सगळ्यांचे आम्ही अभिनंदन आणि अ, तुमच्या ज्या तुमचं जे हे आहे का कार्य हे फार मोठं आहे आणि असंच चालू राहू. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जो गोरगरिबांना फायदा होतोय, हा हा जो फायदा हा खरंच हा वाखाणण्या वाखाणण्याजोगा आहे. तुमचे कार्य असेच चालू चालू राहो ही सर्वांच्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रार्थना करून मी दोन शब्द संपवतो.
मेरा नाम सायरा है, मैं खैरना पे रहती हूँ. मेरा खुजली हो रही थी, छः महीने से मैं हर जगह दिखाया, मेरे को ट्रीटमेंट ठीक से नहीं हो रहा है. फिर अपना इधर एक गाड़ी गाड़ी आता है, उधर फ्री में सब मिलता है, अपने को परवड़ता है. उधर अच्छा ही मैं एक महीना दिखा रहा है, बहुत कम हो गया. आज स्किन का डॉक्टर आया, मैं वो दिखा रहा है. अभी आज वो दवाई भी फ्री में मिला है, आप लोग भी आ जाओ. ऐसा ठीक है.
अ, दिपक फर्टिलायझर अ, आणि पेट्रोकेमिकल्स हा वेगवेगळ्या गावांमध्ये सी एस आरच्या माध्यमा माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवल्या जात आहेत. तरी नागरिकांनी याचा भरपूर फायदा घ्यावा आणि आसपासच्या गावातील लोकांनी आपल्या अ, बाळ लहान मुलांपासनं म्हाताऱ्यांपर्यंत जे काही डिसिजेस आहे, ह्या सी एस आरच्या माध्यमातून त्या अ, त्याचा उपयोग घेऊन एक स्वस्त गाव, स्वस्त खेडं आपलं अ, विकसित करावं, हा ह्या मागचा उद्देश आहे. Thank you.
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.